नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. नव्वद लाखांची कर थकबाकी पेट्रोलियम कंपनीने केली जमा. केडीएमसीच्या पाठपुराव्याला यश. कल्याण केडीएमसी मालमत्ता कर थकबाकी विरोधात सुरू केलेल्या कारवाईला यश येताना दिसत आहे. कल्याणातील नामांकित पेट्रोल पंपाचे कार्यालय सील केल्यानंतर या कंपनीने तब्बल नव्वद लाखाची थकबाकी केडीएमसी कडे जमा केली आहे. केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आदेशाने आणि उपायुक्त स्वाती देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली ब प्रभाग क्षेत्राचे कर अधीक्षक प्रमोद पाटील यांच्या मार्फत पाठपुरावा करून ही कर वसुली करण्यात आली आहे. कल्याण पश्चिमेतील मुरबाड रोड येथील रोशन पेट्रोल पंपाचे कार्यालय मालमत्ता कर थकवल्याने केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आदेशाने आणि उपायुक्त स्वाती देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेच्या ब प्रभागातील कर संकलन विभागातर्फे सील करण्यात आले होते. एखाद्या राष्ट्रीय कंपनीच्या पेट्रोल पंपाचे कार्यालय केडीएमसीने सील केल्याने एकच खळबळ उडाली होती. तर केवळ कार्यालय सील करूनच कर संकलन विभाग थांबला नाही, तर कर वसुलीसाठी या विभागाकडून सतत पाठपुरावाही सुरू होता. तर हे कार्यालय सील केल्यानंतर काही दिवसांतच या कंपनीकडून थकीत कराच्या रकमेपैकी सात लाख ब्याऐंशी हजार रुपयाचा भरणा केला होता. मात्र त्यानंतरही ब प्रभाग कर विभागाकडून उर्वरित थकीत रक्कम जमा करण्यासाठी या पेट्रोलियम कंपनीकडे कायद्याच्या अखत्यारीत्या पाठपुरावा सुरू केला होता. या पाठपुराव्याला दोन महिन्यानंतर यश आले असून संबंधित पेट्रोलियम कंपनीकडून एकाच दिवशी थकीत कर रकमेचा सत्याऐंशी लाख बत्तीस हजार दोनशे एकाहत्तर रुपयांचा धनादेश केडीएमसी कडे जमा केला आहे. तसेच यानंतरही कर वसुलीची ही कारवाई अशी सुरू राहणार असून मालमत्ता कर थकबाकीदारांनी मालमत्ता कर थकबाकीदारांनी लवकरात लवकर आपली रक्कम जमा करण्याचे आवाहन कर अधीक्षक प्रमोद पाटील यांनी केले आहे. दरम्यान संबंधित पेट्रोलियम कंपनीकडून आज दुपारी सत्याऐंशी लाखांचा धनादेश केडीएमसी ब प्रभाग कार्यालयात जमा करण्यात आला आहे. यावेळी कर विभागाच्या उपायुक्त सहाय्यक आयुक्त स्वाती देशपांडे, सोनम देशमुख, स्नेहा करपे, कर अधीक्षक प्रमोद पाटील यांच्यासह कर विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.
अ, कल्याण डोंबिवली महापालिकेमार्फत आपण मालमत्ता करवसुलीसाठी प्रयत्न करत आहोत. माननीय आयुक्त जाखड मॅडम व माननीय अतिरिक्त आयुक्त गोडसे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळ्या प्रभागात कारवाई करत आहोत. अ, या संदर्भात अ, प्रभाग बीमध्ये बमध्ये अ, पेट्रो रोशन पेट्रोल पंप होता, त्याची अंदाजे पंच्याण्णव लाख एवढी थकबाकी होती व त्या थकबाकीपोटी आपण त्यांचं ऑफिस चौदा ऑक्टोबर रोजी सील केलं होतं. त्यानंतर त्यांनी अ, सात लाखाचा चेक दिला व आज त्यांनी उर्वरित रक्कम आपल्याला अ, अदा केली आहे आणि त्यांची थकबाकी आता नील झाली आहे.
आता सर्व मालमत्ता धारकांना महापालिकेमार्फत विनंती करण्यात येत आहे की आपणही आपली जर रक्कम थकीत आहे, करंट आहे, कोणतीही रक्कम असेल आपण त्वरित भरणा करावा, अन्यथा महापालिका आता कमर्शियल गाळे असेल तर सील करणार आहे, नळ कनेक्शन खंडित करणार आहे व कारवाई अतिशय जोराने करणार आहे. जप्ती, लिलाव या सगळ्या सगळ्या प्रक्रिया होणार आहेत. त्यामुळे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.